सूरज चव्हाण म्हटलं तर मराठी बिग बॉस डोळ्यासमोर येतो. आज त्या सूरज चव्हाणला इंडियन आयडॉल मराठीमध्ये ऑफर आलेली आहे. अजय अतुल सरांनी खास सूरज चव्हाणला ऑफर दिलेली आहे. काय आहे पूर्ण प्रकरण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. मराठी बिग बॉस जिंकल्यानंतर सूरज चव्हाण याला मोठमोठे डायरेक्टर भेटायला येत आहेत आणि त्याला त्यांच्या मूव्हीमध्ये काम करायला संधी देत आहेत. सूरज चव्हाण मराठी बिग बॉस जिंकल्यानंतर त्याला खूप मराठी मूव्हीमध्ये ऑफर आली आणि त्यांनी मराठी मूव्हीमध्ये कामसुद्धा केले. जेवढे पण मराठी डायरेक्टर आहे तेवढे सूरज चव्हाण याला भेटायला आले आणि जेव्हा मात्र सूरज चव्हाण अजय अतुल सरांना भेटायला गेला होता तर अजय अतुल सर त्यांना टाईम देऊन भेटलेसुद्धा होते. बिग बॉस मराठी पाचवा विनर गुलीगत धोका. सूरज चव्हाण ठरला बिग बॉस मराठीचा पाचवा विजेता. बिग बॉसची ट्रॉफी निघाली बारामतीला. आज त्याच सूरज चव्हाणला आली आहे इंडियन आयडॉल मराठीमध्ये ऑफर. काय आहे पूर्ण प्रकरण बघूया पूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया. गेली कित्येक दिवस प्रेक्षक ज्या गोष्टीची वाट पाहत होते सरेन अखेर आला आहे. बिग बॉस मराठीचा पाचवा महाअंतिम सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला आणि सोहळ्यात रीलस्टार सूरज चव्हाण याने बिग बॉस मराठी पाचवी ट्रॉफी आपल्या नावावर केली आहे. बारामतीचा सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठीचा पाचव्या सीझनचा विजेता ठरला आहे. बिग बॉस मराठीच्या इतिहासात पहिल्यांदाच एका रील स्टारने बिग बॉस मराठीची ट्रॉफी जिंकली. त्यामुळे सूरजच्या चाहत्यांचा आनंद अनावर झाला आहे. त्यांच्यावर प्रेक्षक शुभेच्छा वर्षाव करत आहेत. गुलीगत धोका फेम सूरज चव्हाण हा बारामतीचा एका छोट्याशा गावात गावात शिकलेला मुलगा आहे. रील स्टार म्हणून टिकटॉकवर सूरजला प्रसिद्धी मिळाली. अत्यंत गरिबी परिस्थितीतून वर येत सूरजने स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. आज त्या सूरज चव्हाणला आली आहे इंडियन मराठी आयडलमध्ये ऑफर. चला बघूया काय आहे पूर्ण प्रकरण, पूर्ण व्हिडिओ बघूया. पैसे कमवण्यासाठी सूरजने वेळप्रसंगी माथाडी कामगाराचं कामसुद्धा केलं. त्याच्या इथवरच प्रवास प्रवास मुळीच सोपा नव्हता. शिकलेला नसल्याने त्याला बिग बॉसच्या घरात अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यामुळे सूरजने या प्रकरणात या कार्यक्रमात येण्यास नकार दिला होता. तो म्हणाला की मी बिग बॉसमध्ये जाणार नाही, मला माझा लोक गैरफायदा घेतील. बिग बॉस मराठीच्या टीमने त्याची त्याच्या गावात जाऊन समजून काढली. त्याला समजून सांगितले की आम्ही बिग बॉस मराठीची टीम आहे, तुम्हाला आमच्यासोबत काम करायचे आहे, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, असे सांगून सूरज चव्हाण मान्य नाही करत होता. सूरज चव्हाणला वाटलं की माझी माझा वापर करून घेतील. त्याच्यामुळे सूरज चव्हाण वारंवार नकार द्यायचा. त्याला त्याच्या बहिणीने सांगितलं की जा बाळा, त्याच्यामुळे सूरज चव्हाण राजी झाला आणि बिग बॉसच्या घरात गेला. सूरज चव्हाणने सर्व लोकांची मनं जिंकली. आपल्या वागमु आपल्या वागण्यामुळे, प्रत्येकाचा आदर करण्याची सवयीमुळे, टास्कमध्ये चांगली कामगिरी केल्यामुळे सूरजला सगळ्यांचा मोठा पाठिंबा मिळाला. अखेर सगळ्या अडचणीचा सामना करत सूरज आता बारामतीचा किंग ठरला आहे. आज तो सूरज चव्हाणला आली आहे इंडियन मराठी आयडलमध्ये ऑफर. बघूया पूर्ण व्हिडिओ. बिग बॉस मराठीचा पाचवी ट्रॉफी आपल्या नावा केल्यानंतर आता त्याच्यावर चाहत्यांकडून शुभेच्छाच्या वर्षात होत आहेत. सूरजमुळे तळागाळातील प्रेक्षकही बिग बॉस मराठीसारख्या कार्यक्रमा कार्यक्रमासाठी जोडला गेला असता. बारामतीकर सूरजचं कसं स्वागत करत आहे हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. मित्रांनो, आज आपल्या सूरज चव्हाणला आली आहे इंडियन आयडलमध्ये ऑफर. अजय अतुल सरांनी खास फोन केला आहे सूरज चव्हाणला इंडियन आयडलमध्ये ऑफर देण्यासाठी. मित्रांनो, सूरज चव्हाणमध्ये असं काय आहे की सर्व मराठी डायरेक्टर सूरज चव्हाणला का फिल्ममध्ये घेत आहेत? अजय अतुल सरसुद्धा त्याला मराठी आयडलमध्ये ऑफर देत आहेत. सूरज चव्हाणमध्ये असं काय आहे? आणि सूरज चव्हाणने गायले गाणं, त्याच्यावरती पूर्ण महाराष्ट्र नाचतोय. कोणतं आहे ते गाणं? सूरज चव्हाणच्या नावावरती असे रील बनवत आहेत, सूरज चव्हाणची मदत करू, सूरज चव्हाणला पैसे देऊ, असे रीलसुद्धा व्हायरल होत आहे आणि सूरज चव्हाणच्या नावावर असे फेक व्हिडिओसुद्धा बनवण्यात येत आहेत. तरी मित्रांनो, ह्या दोन मिनिटाचा व्हिडिओ बघून तुम्ही एक लक्षात घ्या की सूरज चव्हाणचे सूरज चव्हाणवर कोणतीही अशी परिस्थिती आली नाही आहे की तो पैसे मागतोय की आम्हाला पैसे द्या असं म्हणून. लोक त्याच्या नावावरती व्हिडिओ बनवत आहेत, फेक व्हिडिओ बनवत आहेत. असे फेक व्हिडिओपासून तुम्ही वाचा आणि आपण जाणून घेऊया सूरज चव्हाणला आली इंडियन आयडलमध्ये ऑफर. मित्रांनो, सूरज चव्हाण याला इंडियन आयडलमध्ये ऑफर आली आहे. सूरज चव्हाण सूरज चव्हाण याला अजय अतुल सरांचा फोन आलेला आहे. सूरज चव्हाणला आली आता इंडियन आयडलमध्ये ऑफर. जसा सूरज चव्हाणने बिग बॉस गाजवला, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सूरज चव्हाणने बिग बॉस गाजवला, तसाच इंडियन आयडल गाजवले का? जसा पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या गुलीगत सूरज चव्हाणचं नाव फेमस होतं आहे, तसंच इंडियन आयडल मराठीमध्ये तो विजेता होईल का? मित्रांनो, सूरज चव्हाणच्या नावावरती असे खूप व्हिडिओ व्हायरल होत आहे. इंस्टाग्रामवरती मी रील बघितली आज की सूरज चव्हाणला आले इंडियन आयडलमध्ये ऑफर. मित्रांनो, सूरज चव्हाणला कोणत्याही इंडियन आयडलमध्ये ऑफर आले नाही आहे. असे फेक व्हिडिओ लोक बनवत आहेत व्हायरल होण्यासाठी. असे व्हिडिओकडे कोणीही लक्ष देऊ नका. मी तुम्हाला वारंवार सांगतो, असे फेक व्हिडिओकडे कोणीही लक्ष देऊ नका. आणि हे लोक जसे फेक व्हिडिओ बनवतात, मी त्यांच्यावरती व्हिडिओ बनवतो. मागील व्हिडिओमध्ये मी त्या चॅनेलची लिंकसुद्धा दिली होती.
त्यांचा फोटोसुद्धा टाकला होता की सूरज चव्हाणचं आणि गौतमी पाटीलचं लग्न झालं असं म्हणून असा एक जणांनी कोणीतरी व्हिडिओ अपलोड केला होता यूट्यूबवरती. मी तुरंत तो व्हिडिओ बघितला आणि यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केला की सूरज चव्हाणचं आणि गौतमी पाटीलचं लग्न झालं, हे फेक व्हिडिओवर कोणी लक्ष देऊ नका म्हणून. म्हणून मित्रांनो, मी आजसुद्धा हा व्हिडिओ बनवला. मी व्हिडिओ बघितला की सूरज चव्हाणला आली इंडियन आय इंडियन मराठी आयडलमध्ये ऑफर. सूरज चव्हाणला कोणत्याही इंडियन मराठी आयडलमध्ये ऑफर आलेली नाही आहे. असे फेक व्हिडिओपासून वाचा. सूरज चव्हाणच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.